दाखवतो आपल्यात ब्रेड कसा काढला जातो ते गरम गरम. तर ही बघा, ही आहे पेटी, ही आहे खूप गरम, तुम्हाला दाखवतो. तर तुम्ही बघू शकता सगळा हा ब्रेड आपला रेडी आहे. कसा आहे पेटी कडकमध्ये. तर हे बघा, हा ब्रेडचा रेट रेडी झाला आहे. हे बघू शकता, गरम आहे खूप. हे बघा, कडकमध्ये ब्रेड रेडी झाला आहे. आता हा खूप गरम आहे, आता ह्याला आपण आता कट करू शकत नाही. कारण का माहिती आहे का, ह्याच्यात जी पीठ असतं ना, म्हणजे आज जो ब्रेड असतो मऊ, तो खूप मऊ असतो आणि सॉफ्ट असतो. त्यामुळं आपलं जी कटर मशीन आहे त्यात कट होत नाही. त्यासाठी याला 3 ते 4 तास थोडं असं त्याला वारं लागून द्यावं लागतं. वारं त्यानं जरा मिळालं ना, जरा कटणं आला ना, मग त्याला आपण आपल्या कटर मशीनच्या साहाय्याने कट करून घ्यायचं. हे बघा मित्रांनो, एवढी गरम पेटी नाही, त्यामुळे हा विषय नाही.
पाणी सांडलंच काय?
नाही
एखादं सांगायचं बाळ.
तुम्हाला 18 ब्रेड काढले, कारण जेवढा ऑर्डर असेल तेवढंच काढतो आम्ही. कसं जास्त वेळ ब्रेड ठेवून चालत नाही. 2 ते 2 दिवस ब्रेड खराब होतो, त्यासाठी जेवढं ऑर्डर आहे तेवढंच आम्ही क्वांटिटी काढतो. त्यामुळे आता आम्ही एवढंच काढले. कसं आहे माहिती का मित्रांनो, जेवढं तेवढं काढलं ना, हे बघा, हे बघा, आपण कसं ऑर्डरप्रमाणे ब्रेड काढलं तर गिरायकांना ताज ब्रेड पोचतात. त्यामुळे कसं आहे, जेवढी ऑर्डर आहे तेवढंच काढायचं. त्यासाठी ऑर्डर घेऊन ठेवायच्या आणि आपल्याला जेवढी ऑर्डर आहे तेवढंच काढायचं. म्हणजे कसं गिराईक पण खुश आणि सर्व सर्व कस्टमर पण खुश होतं, त्यामुळे प्रॉपर तेवढंच काढायचं. तर जर व्हिडिओ जर आवडले असल्यास तर नक्की लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि मी असेच बेकरी रिलेटेड कंटेंट घेऊन येत असतो या चॅनलवरती. प्लस आपले डेली ब्लॉगिंग पण असते बेकरी रिलेटेड, तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला, गुड बाय.